दशावतार. लेखक अज्ञात. अभिवाचन अनुराधा कर्वे. वासुदेव नुकताच अमेरिकेवरून घरी आला होता. सकाळच्या वेळी वासुदेव नाश्ता करायला बसत होता. आईनं कुतूहलाने त्याला विचारलं, तू अमेरिकेत नेमकं करतोस तरी काय? वासुदेव म्हणाला, आई, तू डार्विनचं नाव ऐकलंयस का? नशीलच ऐकलेलं. मी एक जेनेटिक इंजिनियर आहे. त्याच डार्विनच्या मानवाच्या उत्क्रांतीच्या थिअरीवर मी काम करतोय. आई त्याच्याजवळ येऊन बसली आणि त्याला म्हणाली, अरे, डार्विनची उत्क्रांतीची थिअरी तर नवीन आहे, तू त्याहून जुन्या थिअरीवर काम का नाही करत? वासू विचारात पडला. त्याला प्रश्न पडला की आता त्याहून जुनी थिअरी कुठली? आई बोलत होती, तुला विष्णूचे दशावतार माहीत आहेत का रे? वासुदेवनं डोकं नाही म्हणून हलवलं. नाही ना? मग आता ऐक, आई म्हणाली. पहिला अवतार मत्स्य म्हणजे मासा. जीवनाची सुरुवात पाण्यात झाली ना, म्हणून मत्स्य अवतार ओळखला जातो. दुसरा अवतार कूर्म म्हणजे कासव, जे दर्शवतं की पाण्यातून सुरू झालेलं जीवन जमिनीकडे जात आहे. यात पाणी आणि जमीन समान राहते बघ. तिसरा अवतार वराह म्हणजे डुक्कर, ज्याचा अर्थ जमिनीवरील पाळीव प्राणी तसंच मोठ्या आकाराचे भूचर जसे डायनॉसरसारखे प्राणी जन्माला आले. यात पाण्यात कमी आणि जमिनीवर वावर जास्त. चौथा अवतार होता नरसिंहाचा, ज्याचा अर्थ अर्धा प्राणी आणि अर्धा मनुष्य, म्हणजेच प्राण्यांपासून मानवाकडे वाटचाल सुरू झाली. यात पाणी पिण्यापुरतंच, मनुष्य हा प्राण्यासारखाच पण जास्त बुद्धिमान. हां. पाचवा अवतार वामन, जो उंचीनं छोटा होता पण तो मोठा होऊ शकत होता. त्याने पूर्ण पृथ्वी व्यापली होती. जुन्या काळातही असेच दोन गोट होते बघ, होमोसेपियन्स आणि होमो इरेक्टस. असंच एकदा त्या दोघांचं युद्ध झालं आणि ती लढाई होमोसेपियन्सनी जिंकली. का माहिती आहे का का जिंकली? कारण ते उंचीनी आणि बुद्धीनी मोठे होते म्हणून, जसा वामन होता. आई पण कथेत दंग झाली होती. वासुदेव अवाक आणि स्तब्ध होऊन ऐकत होता.
सहावा अवतार परशुराम, जो कुऱ्हाड धारण केलेला जंगलात राहणारा शीघ्रकोपी तपस्वी पुरुष होता. जसा अश्मयुगातील जंगलात एकटा राहणारा प्राण्याची कात धारण केलेला मानव होता. जंगलाची कास धरून मानव मोठा होत होता. सातवा अवतार राम म्हणजे बुद्धिवंत राजा, ज्यानं जगाला जगण्याचे कायदे आणि नात्याचं महत्त्व सांगितलं बघ. तत्सम अश्मयुगीन मानवही कुटुंब, परिवार आणि गट करून राहू लागला होता. त्याला सोबत राहण्याचं महत्त्व कळलं होतं. आठवा अवतार कृष्ण, जो एक उत्तम मित्र, गुरु, मार्गदर्शक, प्रियकर आणि राजा होता. त्याने जगाशी खेळ खेळून प्रेम आणि युद्ध याचं ज्ञान दिलं, जीवन जगण्याची कला दिली. त्यालाच आपण भगवद्गीता म्हणतो. तोच मानव शिक्षण घेऊ लागला. त्याला शिक्षण म्हणजे काय ते कळलं. वेगवेगळी विद्यापीठं स्थापन झाली. मनुष्य प्राणी शिकू आणि शिकवू लागला. नववा अवतार बुद्ध, जिथे एकीकडे नरसिंहासारखा हिंस्त्र प्राणी होता, तिथे सत्य, अहिंसा, सदाचाराचे संदेश देणारे, जगाला मोक्षाचं महत्त्व सांगणारे बुद्ध पण जन्माला आलेत. म्हणजेच ताम्रयुगानंतर थोर संत, विचारवंत जन्माला आलेत, ज्यांनी जगाच्या चालीरीती बदलल्या. आई एवढं बोलून थांबली. आणि दहावा ग? वासुदेवानं कुतूहलानं विचारलं. <laughs> आई हसत म्हणाली, अरे दहावा अवतार म्हणजे कल्की, जो मनुष्याच्या जेनेटिकमध्ये बदल केलेली आवृत्ती आहे, ज्यावर तुम्ही अभ्यास करत आहात. हा दृष्टिकोन तू कुठून आणलास आई? वासूनं विचारलं. विज्ञान आणि धर्माला आम्ही अशाच नजरेने बघतो बघ, आई नाश्ता देत हसून म्हणाली. माणसानं नेहमी विज्ञानासह आध्यात्मिकतेची कास धरावी. अध्यात्म समजण्यास जरा कठीण आहे, पण ते ज्याला समजलं त्यानं जग जिंकलं बघ.